आपण देखा आज बेसनना पीठना पुडा बनावत, एकदम कम समय लागस आणि एकदम सामान भी कम लागस. देखा मी वाटीभर पीठ लेले बेसनना, कांदा आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, कोथमीर आहे, लाल तिखट आहे, जिरं आहे आणि मीठ आहे, धना जिरं आहे. तर आज आपण बनवत खानदेशी बेसनना पीठना पुडा. चला आता रेसिपी तुमले दावस. हे देखा आपण वाटीभर पीठ लिहिलेले आणि आई अर्धी वाटी पीठ मी आठ काढी ठेवले, दीड वाटी पीठ आम्ही लेले. तर बेसनना पीठना पुडा कसा बनवतस ते मी तुमले आता दावस. एकदम फटाफट जल्दी बनावाली वस्तू आहे, समय भी कम लागस आणि वस्तू भी कम लागस. देखा आपण हे ना आता चपटेभर हिंग टाकी देऊ, थोडं आपण ते मग आता स्वादानुसार मीठ टाकू, थोडं धना जिरं टाकी राहू आणि एकदम थोडी लाल मिरची केमता हिरवी मिरची ले ले. तर तुमले तिखा खावाना होईल तर तुम्ही तिखा बी बनवू शकता, हिरवी मिरची बी बनवू शकता. देखा आपण आता हे ना थोडं थोडं पाणी टाकीने, आता मी वाटीभर पाणी ली राहिनो, थोडं थोडं पाणी टाकीने आपण याले हलवू. हे मग थोडं पाणी जास्तीच लागस आणि थोडं पतलंच करा ना, आपण डोसा कसा बनवतो तशी ते त्याला पतलं करा ना. पहिले एक वाटी लिहिते आई दुसरी वाटी ली राहिनो मी. पीठले आहे ना गाई लेवा ना, पीठ मग गिठोया नाही पडायला पाहिजे, त्यामुळे असं खोल बोगणी राहिले ना ते मग मस्त हलाई लेवा ना बेसन. देखा दोन वाट्या पीठ पाणी लागी गे आपले, दीड वाटी बेसन लेलो होतं आपण, तेव्हा दोन वाट्या पाणी आपण टाकी देतो. आता आपण हे माहीत ना कांदा मिरच्या कोथमीर सगळं टाकी देऊ आणि त्यांना आपण पुडा बनवतात. हे देखा मी कांदा आणि मिरच्या कापेलेत, दोन तीन ती तीन तीन चार मिरच्या लेलेत आणि एक मोठा कांदा लेले. कांदा थोडा जास्तीच लेवाना, इथले कांदाना स्वाद एकदम भारी लागस.
हे मग अजून थोडं आपलं पाणी टाकणं पडेल, का बरं तर जाड होईल. अजून आपण अर्धी वाटी पाणी लिहिले होत. हे देखा, अर्धी वाटी पाणी मी लिहिलेले, अडीच वाटी पाणी आपण टाकी दिले मग असा. हे देखा, जास्त पतला बी नाही आणि जास्त जाड बी नाही. आता आपण हे ना पुडा उतारू. आता गॅस आपण चालू करू. देखा, गॅस चालू कर दिले मी. आता तावा ठेरायनो, तावा चांगला गरम होऊ देवा ना. आपण तेलावर तेल टाकी देऊ. अशी रीते आपला तावाने वाफ लागस का हातले ते देखा ना. आणि गॅस थोडा बारीक कर देवाना, धीमे तापे कर देवाना त्याला. तावाले ना असं तेल मोडाई देवाना. तर चला आपण येत ना आता बेसन टाकू त्यानावर. हे आपण आता पुडा बनवत ना त्याला असं टाकी देवाना. असे रीते या पुडा बनवू देवाना. हा एक मिनिटासाठी ठेवा ना, पण बीच बीच में देखता रहा ना त्याले. देखा आता मी बीच में मी खोलं याले. असे रीते आता अजून बी आपण जाकी देसू. म्हणजे काय अशी रीते याले बनावाना. याले ना असं दाबता राहावा म्हणजे मजमा कच्चे नाही राहायला पाहिजे त्यामुळे. हे देखा, आपला दोन्हीकडे त्याने एकदम मस्त शेकाई घे. हे देखा, असं गुलाबी गुलाबी होऊ द्या ना, मस्त लागस. हे देख मनीष ना आता आपण येतं सगळा पुडा आता असा उतारेल होत. देखा, आज आपला पुडा बनीसन तयार है. आ, या पुडा आहेत ना असा बी खावातस आणि सॉस हाते बी खावास, कोणची बी चटणी हाते खा खाऊ शकतस तुम्ही. देखा, तुमले व्हिडिओ कसा लागणार लाईक करजा, सबस्क्राईब करजात आणि शेअर करजात. अशी नवी नवी रेसिपी देखण्यासाठी सबस्क्राईब जरूर करजात.